महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते माननीय श्री. एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय कर्मचारी सेना उपाध्यक्ष श्री. सुनील साळुंखे यांनी अनेक आगार अंतर्गत कुर्ला आगार येथे मोफत आरोग्य शिबिर व 1000 लाडू वाटप करण्यात आले. यावेळी सरचिटणीस श्री. किरण साळुंखे, कार्याध्यक्ष वालुंज साहेब, शिवसेना शाखा प्रमुख श्री. राहुल कांबळे, उपशाखा प्रमुख श्री. दीपक पाटील व युनियनचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित होते.
यहाँ शिवसेना राष्ट्रीय कर्मचारी सेना की तरफ से जो कार्यक्रम आयोजित किया गया, क्या कहना चाहेंगे?
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या अनेक आगार डेपोचे आमचे उपाध्यक्ष साळुंके साहेब, सुनील साळुंखे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. ह्या कार्यक्रमानिमित्त आम्हाला बोलवलं, आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आज खरोखर सगळ्या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या ठिकाणी कुणी शिबिरं लावलेत, कुणी लाडू वाटप आहे, कुणी उपक्रम अशा अशा ठिकाणी घेतलेले आहेत. साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशा अनुषंगाने सर्व कामगार, सर्व नागरिक, महाराष्ट्रातील तमाम जे लोक जे आहेत ज्यांना खरोखरच आज मुख्यमंत्री साहेबांनी न्याय दिलेला आहे, अशा अनुषंगाने सगळी लोक आज खूप खुश आहेत आणि आमच्या साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशा अनुषंगाने सगळे छोटे मोठे कार्यक्रम प्रत्येक डेपोला असतील, प्रत्येक वार्डामध्ये असतील, शाखेमध्ये असतील, अशा अनुषंगाने सगळीकडे ते कार्यक्रम चालू आहेत. आणि संध्याकाळी आम्ही सर्व आगारांना विनंती केलेली आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मठामध्ये सर्व आमचे आगार कमिटीचे जेवढे कार्यकर्ते जे असतील आहेत त्यांनी संध्याकाळी तिकडे यायचे आणि त्या ठिकाणी भव्य असा मोठा सत्कार त्या ठिकाणी साहेबांचा आम्ही आयोजित केलेला आहे कामगारांच्या वतीनं. आमच्या कामगार राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे आमचे अध्यक्ष किरण पाऊसकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली खरोखर आज डेपोमध्ये आमचे साळुंके साहेब असतील, आपलं नाव काय, हे जे कार्यकर्ते जे आहेत त्या कार्यकर्त्यांचे शाखा प्रमुख आहेत, सर्व कार्यकर्त्यांच्या मदतीने सर्व कार्यक्रम व्यवस्थित चाललेले आहेत आणि हे न्याय देतात, लोकांना न्याय द्यायचा कार्यक्रम काम करतायत. आणि अशा अनुषंगाने प्रत्येक डेपोला असेच कार्यकर्ते आम्ही तयार केलेले आहेत. किरण साळुंके आमचे सरचिटणीस आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व ठिकाणी असाच कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी सुनील साळुंके यांनी चष्माचं शिबिर या ठिकाणी भरवलेलं आहे. प्रत्येक डेपो त्यांच्या डेपोमध्ये जवळजवळ 1000 लाडू वाटपाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे.
त्यांनी स्वतः स्वतः बनेन छापून स्वतः ते स्वतः त्यांनी परिधान केलेली ती बनेन आहे आणि अशा अनुषंगाने ते खरोखरच आज खूप खुश आहे आणि आम्ही सगळेच खुश आहे आणि आम्हाला आनंद आहे या गोष्टीचा की आज आमच्या साहेबांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस असताना जनतेमध्ये, नागरिकांमध्ये जेवढे डेपोला जेवढी
आम्ही जनतेमध्ये लाडू वाटप करण्यात आले.
थांबा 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 नाही.
लोक जी येतात सगळ्या लोकांच्या तर्फे हे लाडू वाटपाचा कार्यक्रम हा होत असतो. आमचे शाखा प्रमुख यांनाही मी भरवतो त्या निमित्ताने त्यांनी. तर असा विषय आहे. साळुंके साहेब, तुम्ही पण हा लाडू खरोखर गोड आहे आणि असंच काम करा अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आज आम्हाला शिंदे साहेबांनी भरपूर काय दिलेलं आहे. म्हणजे जी अपेक्षा नव्हती ते बेस्ट कामगारासाठी शिंदे साहेब केलेलं आहे आणि करत आहे. यापुढेही बेस्ट कामगारांना वाचवण्यासाठी फक्त माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच आहेत, त्यांच्यावर दुसरा पर्याय नाही. पण बेस्ट कामगारांना सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी एका छताखाली या. असा खरा माणूस देव माणूस मिळणार नाही. हे देव
आजच्या कार्यक्रमचा काय उद्देश आहे?
आजचा कार्यक्रमाचा एवढा उद्देश होता की शिंदे साहेबांनी आम्हाला ह्याच्या अगोदर भरपूर काय दिलेलं आहे आणि भरपूर हेल्प करत आहे. ते आमच्याकडून पूर्ण फुलाचे बाकरी हे जनते आम्हाला शिकवलं, जनतेचं काम करत चांगलं करा. मग त्या उद्देशाने आम्ही मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि 1000 लाडू वाटप करत आहे मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त.
आजचे कार्यक्रम जे आहे.
चला रोल.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त प्रत्येक शाखेशाखेमध्ये प्रत्येक अनेक डेपो असू द्या, खूप मुंबईमध्ये जितके पण डेपो आहेत त्या डेपो ठिकाणी चांगले चांगले उपक्रम राबवले जातात. काही ठिकाणी चष्मा शिबिर. आता आपण आमचे उपाध्यक्ष सुनील साळुंके यांनी आज लाडू वाटपचा कार्यक्रम घेतला आहे.
हे शिबिर उबाठाचे कार्य सम्राट
अनेक डेपोमध्ये, कुर्ला डेपोमध्ये असे विविध ठिकाणीमध्ये असे कार्यक्रम चालू आहेत.
आशीर्वाद
जर बेस्ट कामगारांसाठी लढणारा एकमेव माणूस एकनाथ शिंदे साहेब.
होतो.
एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाची पोचपावती आजपर्यंत कुठल्याच मुख्यमंत्र्याला जमली नाही.
15 वर्ष उबाठा बरोबर काय सपोर्ट नाही केलं त्यांनी आज आपल्या वेळेत अशा वेळेत आपण साथ देतो.
ST असू द्या, BST असू द्या, आज ST कुठल्या लेवलला नेऊन ठेवले माणसाने त्या, पण तो माणूस आपल्याला अजून 10 वर्ष तरी हाच मुख्यमंत्री हवा आहे. आणि शिंदे साहेबांना आज वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. शाखा क्रमांक 155 तर्फे व साळुंके कुटुंबातर्फे, कांबळे परिवारातर्फे व आपल्या सर्व BST कर्मचाऱ्यांतर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. माझे मित्र सुनील साळुंके हे BSTमध्येच काम नाही करत, पण विभागामध्ये खूप लोकांच्या समस्या असतात, त्याचे पण ते वितरण कसं करावं, कसं कोणाला भेटावं, काय लेटर द्यावं, हे सर्व म्हणजे एक तळागाळातला एक माणूस आपल्याला BSTमध्ये आणि आमच्या 155मध्ये भेटलेला आहे. प्रत्येक कामामध्ये ॲग्रेसर असतात, टाईम टू टाईम, या टायमाला जायचं म्हणजे जायचं. आज त्यांनी मला 11:30ला बोलवलं, थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. साळुंके साहेब, तुम्हाला साहेब साळुंके एक म्हणजे आमच्या विभागामध्ये, लाल डोंगर विभागामध्ये एकमेव माणूस काम करणारा, म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी पुढे असतात.
हे दोन शब्द संपवतो. मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की येणाऱ्या काळात आपल्याला कसं BST कामगारांचे पूर्ण प्रश्न सॉल्व्ह होतील त्याच्यावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अनेक आगारामध्ये लाडूचं वाटप केलं. कुर्ला बसस्थानक पूर्व येथे सुद्धा लाडूचं वाटप केलं. अँटॉप येथे सुद्धा लाडूचं वाटप चालू आहे. आज आमच्या राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे सरचिटणीस किरण साळुंके साहेब, तसेच आमचे कार्याध्यक्ष किसन वाळुंज साहेब, तसेच चेंबूर परिसरातील आमचे शाखा प्रमुख कांबळे साहेब, त्यांचे मित्र दीपक पाटील साहेब यांनी आमच्या कार्यक्रमास उपस्थित राहून आम्हाला सहकार्य केलं. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आम्ही अनेक आगारमधील ज्या काही समस्या आहेत, कामगारांच्या समस्या, त्या आमच्या युनियनच्या वतीनं, आमच्या युनिटच्या वतीनं आम्ही चांगल्या रीतीनं सहकार्य करतो आहे. आणि आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही अनेक आगारामध्ये काल 8 तारीखला गुरुवारी, आज 9 तारीखला शुक्रवारी कुर्ला बसस्थानक येथे आरोग्य शिबिराचे आयोजन केलं, कर्मचाऱ्यांसाठी मोफत आयोजन केलं. आणि आज ह्या कार्यक्रमानिमित्त प्रत्येक डेपोमध्ये, विभागामध्ये, परिसरामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस साजरा होतोय. त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो मी माझ्यातर्फे, माझ्या युनियनतर्फे आणि आमच्या कामगारातर्फे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लो साहेब.
क्या बेटा को तो हटा.
कर दो यार, कोई बात नहीं, आने देना वीडियो में.
वीडियो में क्या करेगा?
कर ले, कोई बात ही नहीं. उनको दे देंगे, उनका मन होता है, सबकी आत्मा खुश है.
आठ आठ तेरा बाढ़ दिवस में.
हा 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 वाढदिवसानिमित्त आगार डेपोमध्ये लाडू वाटपाचा कार्यक्रम.
चल बस आ रहा है.
तो
वो डब्बा हाथ में लो ना, थोड़ा हाथ लगाओ ना उसको. हाँ बस, हाँ ऐसे ऐसे, हाँ बस. आप थोड़ा देख रहे हो उधर, बात कर रहे हो, बात करो आप.
तुम्हाला एक्झाम्पल कळेल की आम्ही नक्की काय करतो, तुम्हाला एक्झाम्पल कळेल की नक्की आम्ही काय करतो, म्हणजे लोकांना सेवा कशी देतो किंवा आरोग्य सेवा कशी देतोय.
वजन होतं का कमी?
हो, नक्की.
किती जणांचं झालं?
तुम्हाला फक्त माझा रिझल्ट दाखवते मी.
वजन कमी कर.
हा माझा रिझल्ट आहे.
आहे का नुसते बोटच चेंज केले
मी समोर आहे ना सर.
तुम्ही आहे?
हा, पिंक साडीवाली मी आहे. 13 किलो वजन कमी केलंय 4 वर्ष आधी, अजून मेंटेन करते कारण खाण्यापिण्याची पद्धत मी शिकून घेतली.
हा बोला, येणार आहे ते. हा पवार त्यांच्याशी बोला, नाही तर
वाजा वाजा हो मॅडम.
मी आहार तज्ञ म्हणून काम करते. मग तुमच्या बॉडीची शरीरामध्ये फॅट किती आहे, किती वजन किती कमी करायचं, वजन किती वाढवायचं, मग त्यानुसार तुम्हाला खाण्यापिण्यामध्ये बदल.
चाय 10, चाय 5.
थोड़ा सायलेंट करना मोबाईल, सायलेंट कर. देखो, ओके.
मी मंडेला तुम्हाला कॉल.
आप काम करो.
जास्त काळ आपण करू शकत नाही. तुमची बॉडी जर समजा 61 वर्षांची झाली असेल तर डायबिटीज, बीपी, हायपरटेन्शन वगैरे जे आहे ते तुम्हाला 50व्या वयामध्ये यायला लागतं.
त्यामुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. म्हणजे आपण म्हणतो ना की चांगलं का खाल्लं पाहिजे, चांगला चहा का म्हणजे बंद केला पाहिजे किंवा चहा का सोडला पाहिजे, यासाठी सोडला पाहिजे की ही 15च्या खाली लागते.
गोसाई बोला ना.
पण तुमची किती आहे? 23.6 आहे. म्हणजे आपल्याला कळतं की पोटावरची जी फॅट आहे ती खूप जास्त आहे. म्हणजे ही आपल्याला कमी करण्याची गरज आहे. ही कमी का करण्याची गरज आहे? पोटावर जर समजा चरबी साचत राहिली तर ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते तेवढ्या प्रमाणामध्ये होणार नाही जेवढ्या प्रमाणामध्ये व्हायला लागेल. मग ते जर नाही झालं तर वेन्स काय होतात आपल्या ब्लॉक होतात. मग ते आपण ब्लॉकेजेस वगैरे आपण बघतो की बाबा रक्त साठून राहत आहे, ते प्रकार होत जातात पुढे. मसल मास म्हणजे काय? तुमची स्नायूची ताकद, तुमच्या शरीरामध्ये किती स्नायू आहेत ते आपण बघतो.
तू ही ले, तू ही ले ना, ले वो देख रहे तू भी।
25.3 ही तुमची स्नायूची ताकद आहे. ॲक्च्युली किती पाहिजे माणसामध्ये? 33च्या पुढे असलं पाहिजे. आता ही ताकद का कमी होते? कारण की तुम्ही जर जेवत नसाल, सकाळी नाश्ता करताय, संध्याकाळी हे करताय, ह्या सगळ्यांमधून ही स्नायूंची ताकद आहे ना कमी कमी होत चालली, कारण पोषक तत्व मिळत नाहीये.
अरे तू ले ना, उसमें शूट कर ना, शूट कर उसमें शूट कर।
म्हणजे काय, शुद्ध सात्विक आहार मिळत नाहीये, त्याच्यानंतर प्रोटीन भेटत नाहीये, विटामिन्स भेटत नाहीये, या गोष्टी भेटत नाही त्याला, त्याच्यामुळे.
चला उपकर साहब भी आओ, अभी करो.